भारतामध्ये ऑनलाईन गेमिंग क्षेत्र झपाट्याने फुलत आहे. मोबाईल इंटरनेटच्या वेगवान प्रसारामुळे आणि स्वस्त तंत्रज्ञानामुळे गेल्या काही वर्षात या क्षेत्राने प्रचंड लोकप्रियता मिळवली. लाखो तरुण तरुणी वेळ घालवण्यासाठी, कौशल्य दाखवण्यासाठी आणि काही प्रकरणात पैसे कमवण्यासाठी ऑनलाईन गेम्स खेळतात. पण या वाढत्या आकर्षणासोबतच आर्थिक तोटा, मानसिक तणाव आणि जुगार दृश्य प्रवृत्ती यांसारख्या नकारात्मक परिणामांबाबत चिंता वाढू लागली. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने लोकसभेत ऑनलाईन गेमिंग नियमन विधेयक सादर केलं आहे. नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. या विधेयकात ऑनलाईन गेमिंगसाठी स्वतंत्र नियामक संस्था स्थापण्याचा प्रस्ताव आहे. ही संस्था ई स्पोर्ट्स, शैक्षणिक गेमिंग, सोशल व कॅज्युअल गेमिंग आणि पैशांच्या देवाणघेवाणाशी निगडीत गेमिंग या चार प्रमुख विभागांवर लक्ष ठेवणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑनलाईन मनी गेम्सवर लादले जाणारे निर्बंध. विधेयक स्पष्टपणे सांगतं की कोणताही व्यक्ती किंवा संस्था अशी मनी गेम्सचा प्रचार, प्रसार किंवा प्रोत्साहन करू शकणार नाही. कोणतीही बँक व आर्थिक संस्था अशा सेवांसाठी व्यवहार सुलभ करणार नाही. म्हणजेच आर्थिक देवाणघेवाणीसह चालणाऱ्या सर्व गेमिंग प्लॅटफॉर्म्सवर बंदी लागू होणार आहे. या निर्णयाचा थेट परिणाम क्रिकेट उद्योगावर होण्याची शक्यता आहे. भारतात क्रिकेट हा केवळ खेळ नाही, तर एक भावना आहे आणि याच भावनेतून फॅन्टसी स्पोर्ट्स प्लॅटफॉर्म्सनी गेल्या काही वर्षात जबरदस्त लोकप्रियता मिळवली. त्यामध्ये dream 11 हे नाव सर्वात मोठं आहे. सध्या भारतीय क्रिकेट संघाचं अधिकृत टायटल स्पॉन्सरही dream 11 आहे. अशा परिस्थितीत जर प्रस्तावित विधेयक अंमलात आलं तर या कंपनींवर मोठा आघात होईल आणि त्यासोबतच क्रिकेट उद्योगांचं अर्थकारण ढासळू शकतं. फ्रँचायझी संघ, खेळाडू आणि संपूर्ण क्रीडा व्यवस्थापन यांना मिळणारा कोट्यवधी रुपयांचा निधी थांबण्याची शक्यता आहे. सरकारचं मत आहे की अशा मनी गेम्समुळे समाजात जुगार संस्कृतीला खतपाणी मिळतंय. अनेक तरुण या खेळाच्या आहारी जाऊन मोठ्या प्रमाणावर पैसे गमावतात, कर्जाच्या विळख्यात सापडतात आणि मानसिक तणावाला बळी पडतात. यामुळे समाजहितासाठी अशा प्रकारच्या ऑनलाईन गेमिंगला लगाम घालणं गरजेचं आहे. परंतु दुसरीकडे ऑनलाईन गेमिंग हा भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या उद्योगांपैकी एक आहे. या क्षेत्रातून हजारो रोजगार निर्माण झाले आहेत, तंत्रज्ञानाला चालना मिळाली आहे आणि स्टार्टअप्सना मोठ्या संधी मिळाल्या आहेत. त्यामुळे हा उद्योग थांबल्यास त्याचा फटका केवळ खेळाडूंनाच नाही तर अर्थव्यवस्थेलाही बसू शकतो. यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की फॅन्टसी स्पोर्ट्स खरोखर जुगाराच्या श्रेणीत मोडतात का, की ते कौशल्यावर आधारित खेळ आहेत? याबाबत सध्या कायदेशीर आणि न्यायालयीन पातळीवर चर्चाही सुरू आहे. जर सरसकट बंदी घालण्यात आली तर एका बाजूला समाजाचं रक्षण होईल, पण दुसऱ्या बाजूला वाढत्या उद्योगांचं भविष्य अंधारात जाईल. थोडक्यात, ऑनलाईन गेमिंग विधेयक हे समाजहिताचा प्रयत्न असला तरी त्याचे दूरगामी परिणाम होतील. क्रिकेटसारख्या लोकप्रिय खेळाच्या अर्थकारणावर मोठा फटका बसेल आणि लाखो तरुणांच्या रोजगाराच्या संधींवरही गदा येईल. त्यामुळे अंतिम निर्णय घेण्याआधी सरकारने सर्व भागधारकांशी चर्चा करून संतुलित आणि व्यवहार्य धोरण मांडणं अत्यावश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.